हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी Reshma Kamble, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ही आहे माझी छोटीशी बेबी प्रणिशा. आणि प्रणिशा, आज तू काय खाल्ली सकाळी? काय खाल्लीस?
मी कस्टर्ड ॲपल.
कस्टर्ड ॲपल. तिला कस्टर्ड म्हणता येत नाही म्हणून ती कस्टर्ड ॲपल म्हणते, पण आज कस्टर्ड खायला कसं होतं का कस्टर्ड?
छान आहे.
छान आहे. मग प्रणिशाला आवडलं म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल हं. आणि चला मग बघूया कस्टर्डची रेसिपी. कस्टर्ड बनवण्यासाठी मी आता दूध घेत आहे आणि एक लिटरचं मी इथं कस्टर्ड करणार आहे. आणि हे दीड लिटर दूध आहे म्हणून मी एक लिटर दूध वेगळं करत आहे. आता गॅस लावून घेऊन दुधाला उकळी आणून घ्यायची, बॉईल करून घ्यायचं. आणि दूध उकळून घ्यायचं म्हणजे हां असं स्टेअर करत ना दुधाला उकळी आणून घ्यायची. दूध दुधाला असं फिरवत राहायचं, हलवत राहायचं आणि जेणेकरून वरची शाई शाई पण दुधामध्येच ते सगळं छान असं मिक्स होऊन जाईल. बॉईल झालेलं आहे, दोन ते तीन मिनिट साधारण मी स्टेअर करून घेतलेले आहे. आणि याच्यानंतर आपल्या चवीनुसार साखर घालून घ्यायची. कुणाला गोड जास्त आवडतंय, कुणाला कमी आवडतंय, त्या पद्धतीनुसार आपल्या चवीनुसार आपण साखर घालून घेऊया इथं. आणि साखर घातल्यानंतरसुद्धा ना स्टेअर करत राहायचं छान असं. आणि साखर विरघळून घ्यायची. साधारण दोन ते तीन मिनटं परत असं स्टेअर करून घ्यायचं. आणि दुधाची थोडीशी क्वांटिटी कमी करून घ्यायची, जास्ती क करून घ्यायचं नाही. थोडंसं म्हणजे एक लिटरला थो अगदी थोडंसं दूध असं म्हणजे आठवून घ्यायचं इथं, फार नाही. आणि याच्यानंतर आता आपण काय करायचं, एक वाटी घ्यायचं, त्या वाटीमध्ये थंड दूध घ्यायचं. त्या थंड दुधामध्ये दोन टीस्पून कस्टर्ड पावडर घालायची आणि ते कस्टर्ड पावडरला एक आणि स्टेअर करून घ्यायचं आणि जेणेकरून त्याची गाठ होऊ नये म्हणून. आणि यात ही थंड दुधामध्येच करा. थंड दुधामध्ये केलं की गाठ होत नाही. जर गरम पाण्यात सॉरी गरम दुधाचा तुम्ही वापर केला तर जास्त गाठ होतात आणि ते गाठ फोडायलासुद्धा मुश्किल होते. आणि त्याच्यासाठी तुम्ही ना थंड दुधामध्येच असं पावडर घालून घेऊन छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने सगळे गाठी फोडून घ्यायच्या. आता एका हातामध्ये वाटी घ्यायची ती आणि एकामध्ये स्पून घ्यायचे एका हातामध्ये आणि असं हलवतच ना पावडर आपण सॉरी आपण केलेलं ते पेस्ट आता घालून घ्यायची. भांडं माझं थोडं हलत होतं, माझं लक्ष नव्हतं, सॉरी. आणि छान असं बॉईल करून घ्यायचं. हे पण दोन ते तीन मिनटं साधारण तुम्ही बॉईल करून घ्यायचं. आणि गरम दुधामध्येच इथं मी काजू घातलेले आहेत, क्रश केलेले काजू घातलेले आहेत. आणि आता मी बदाम घालत आहे आणि दोन मिनटे पण साधारण एक एकच मिनटं तुम्ही बॉईल करून घ्या. आणि गरम दुधामध्ये घालण्याचं कारण म्हणजे की मऊ लवकर पडते, काजू आणि बदाम हे लव मऊ पडतात म्हणून त्याच्यासाठी. आणि आता काय नाही, आता बंद करायचं आणि रूम टेम्परेचर होऊ द्यायचं. रूम टेम्परेचर आता हे बघा, इथं रूम टेम्परेचर मी ठेवले होते आणि सेम छान असं झालेलं आहे. आता त्याच्यानंतर पोमोग्रॅनेट, डाळिंब, <clears throat> मनुके, ऑरेंज, ॲपल हे सगळं फ्रूट घालून घेतलेले आहे मी. आणि तुमच्याकडे आणि आणखीन जास्त असेल फ्रूट्स वगैरे ते पण तुम्ही घालू शकताय. आणि मस्त असं आता बघा हे छान असं ना दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. त्यानंतर आता तुम्ही बघू शकताय किती मस्त झालेलं आहे कस्टर्ड, घट्टपणा आलेला आहे. आणि आणि हे बघा किती छान आईस्क्रीम, मुलांना खाण्यासाठी आईस्क्रीम पण रेडी आहे, फ्रूट्स आहेत, एवढं छान होतं ते. टेस्ट करून बघा तुम्ही, नक्कीच छान आहे. आणि बघा किती सुंदर झाले कस्टर्ड. सगळे फ्रूट्स आहेत, जे मुलं फ्रूट्स खात नाहीत ते पण तुम्ही यात घालू शकताय की मुलं हे आवडीने खातात. बघितलं ना, छानच आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. फ्रूट कस्टर्ड एकदम छान आहे, टेस्ट करून सांगते मी. Bye bye. कशी होती रेसिपी? नक्कीच आवडली असेल. कस्टर्ड एकदम छानच होतंय आणि नक्की तुम्ही घरी ट्राय करा. आणि आमचं चॅनेल आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.